Bhadgaon तालुक्यातील कजगाव येथील पारोडा रोडवरील शीतल लॉन्स येथे आज दिनांक 13 जून 2025 रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर आमदार किशोरआप्पा पाटील यांचे अध्यक्षतेखाली तहसीलदार शीतल सोलाट यांची उपस्थितीत संपन्न झाले. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत महसूल विभाग अंतर्गत क्षेत्रीय स्तरावर ग्रामीण भागात सर्वसामान्य जनता, शेतकरी, विद्यार्थी व महिला यांचे महसूल विभागाशी संबंधित दैनंदिन प्रश्नांचे निराकरण करणे व जनतेच्या तक्रारी तात्काळ निकाली काढणे तसेच प्रशासन अधिक लोकाभिमुख व कार्यक्षम व गतिमान करण्यासाठी राज्यांमध्ये मंडळ स्तरावर समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून कजगाव येथे पारोडा रोडवरील शीतल लॉन्स या ठिकाणी या समाधान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील हे होते. सदर शिबिरात पुरवठा विभाग व श्रावणबाळ योजना, पंचायत समिती Bhadgaon, पोलीस स्टेशन Bhadgaon, महाराष्ट्र वीज वितरण ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, तालुका कृषी विभाग, ग्रामीण रुग्णालय, महिला बाल विकास प्रकल्प, भूमी अभिलेख सहाय्यक निबंधक, पशुवैद्यकीय दुय्यम निबंधक, शिक्षण विभाग इत्यादी विविध शासकीय कार्यालयांमार्फत स्टॉल लावण्यात आले होते. शिबिरात संबंधित विभागातील शासकीय योजनांची सविस्तर माहितीही देण्यात आली. लाभार्थ्यांना स्तनदा माता योजनेअंतर्गत बेबी केअर किट, 7/12 उतारे, जातीचे दाखले, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार इत्यादी, केवायसी, नैसर्गिक आपत्ती अनुदान, अंत्योदय योजना, लाभार्थी उत्पन्न दाखले, डोमिसाईल, ॲग्रिस्टक, नॉन क्रिमिलेअर दाखले व इतर दाखले आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या हस्ते देण्यात आली. प्रसंगी कजगाव मंडळ भागातील लाभार्थीसह शेतकरी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.